तुमच्याकडेही जर रात्रीचा किंवा सकाळचा असा भात उरला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी तयार होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एक कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं टाका आणि एक मीडियम साईजचा मी लांब लांब बारीक कांदा कापून घेतला आहे. हा कांदा थोडासा अगदी 2 मिनिटं परतवायचा आहे. आपल्याला हा कांदा जास्त मऊ नाही करायचा आहे, अगदी थोडासा हलकासा मऊ होईल एवढंच परतवायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतात. इथं मी भाज्या शिमला मिरची, गाजर, फरसबी आणि टोमॅटो असे भाज्या घेतल्या आहेत. गाजर आणि शिमला मिरची मी लांब लांब बारीक कट करून घेतली आहे. त्यानंतर फरसबी मी अशी थोडीशी बारीक मिरचीसारखी कट करून घेतली आहे. भाज्या या कांद्यामध्ये चांगलं 2 मिनिटं परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकून परत एकदा या सर्व भाज्या मिक्स करून घ्या. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीये, अगदी म्हणजे हलकासा त्याचा कचवटपणा निघेल एवढंच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. फक्त 2 मिनिटं या भाज्या तेलात परतवा. त्यानंतर इथं मी भात घेतला आहे रात्रीचा उरलेला. हा भात कमीत कमी 2 कप एवढा येईल. तर हा भात या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी एक Schezwan Fried Rice ची 20 रुपयावाली जे पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर याला झाकून एक 5 मिनिटं लो फ्लेमवरती होऊ द्या. त्यानंतर 5 मिनिटांनंतर हा भात परत एक वेळेस परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि मिक्स करून घ्या. फ्राय राईसचा मसाला टाकल्यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले किंवा मीठ टाकायची गरज पडत नाही. या मसाल्यामध्ये मीठही सुद्धा असतं, आपल्याला वरतून मीठ टाकायची गरज पडत नाही. तर बघा हे सगळं छान असं तयार झालं आहे. आपली ही रात्रीच्या उरलेल्या भातापासून खूप छान अशी रेसिपी ही तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.